नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सरलचं जे स्टुडंट पोर्टल आहे त्यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना शाळांसाठी आलेल्या आहे. तर त्या कोणत्या असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, कारण पोर्टलवर काही महत्त्वाच्या आणि नवीन सूचना आलेल्या आहे, तर त्या सूचना जाणून घेणे आपल्याला क्रमप्राप्त असणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची सूचना, महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, सरलच्या स्टुडंट पोर्टलवर ज्या सूचना आलेल्या आहेत त्या जाणून घेण्यासाठी आपण त्या पोर्टलवर जाणार आहोत. तर बघा, मी माझ्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये educationmaharashtra.government.in ही जी साईट आहे सर्च करून घेणार आहे. इथे हा जो पहिला रिझल्ट आलेला आहे मित्रांनो, यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस इथे येणार आहे आणि इथून आपण जे स्टुडंट पोर्टल आहे यावर जाणार आहोत. तर बघा, आता इथे काही महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या शाळांसाठी नवीन सूचना म्हणून आलेल्या आहे, या फ्लॅश होत आहे. तर या सूचना जाणून घेणे मित्रांनो अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, कारण शाळांसाठी या नवीन सूचना असणार आहे आणि कोणत्या असणार आहे, काय असणार आहे हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. लॉग इन करण्या अगोदरच आपल्यासमोर त्या सूचना आलेल्या आहे आणि कोणत्या असणार आहे हे आपण जाणून घेऊ. तर बघा, शाळांसाठी नवीन सूचना न्यू, शैक्षणिक वर्ष 2025-26साठी दिव्यांग विद्यार्थ्यांची माहिती नोंदवण्याची सुविधा स्टुडंट पोर्टलवरील मुख्याध्यापक लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व व्यवस्थापनातील सर्व शाळांनी सदर माहिती अनिवार्यपणे नोंदवावी. अत्यंत महत्त्वाची ही सूचना असणार आहे, ज्यासाठी अत्यंत महत्त्वाची ती जी टॅब आहे ती सुरू झालेली आहे. त्यानंतर शैक्षणिक वर्ष 2025-26साठी जी संच मान्यता युडायस प्लसवरील 30 सप्टेंबरच्या आधार वैध विद्यार्थी नोंदणीप्रमाणे होणार असल्याने युडायस प्लसवरील विद्यार्थ्यांची माहिती परिपूर्ण भरण्यात यावी. तर मित्रांनो, युडायस प्लसवर जी माहिती भरलेली आहे आपण ती 30 सप्टेंबरची जी माहिती असणार आहे आधार व्हॅलिडेशनची, ती माहिती संच मान्यतेसाठी ग्राह्य धरली जाणार आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26साठी सरल पोर्टलमधील माहिती युडायस प्लसमधून येत असल्यामुळे विद्यार्थ्याची कोणतीही माहिती बदल किंवा नवीन भरल्यास ती माहिती 2 दिवसांनी सरल पोर्टलमध्ये उपलब्ध होईल. तर मित्रांनो, आता आपणाला हे जे पोर्टल आहे इंटिग्रेटेड झालेलं आहे, याबद्दलचे अनेक व्हिडिओ आपण बघितलेले आहे. युडायस प्लस आणि सरल हे जे आहे हे इंटिग्रेटेड झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला जी काही माहिती भरायची आहे ते युडायस प्लसच्या पोर्टलवर भरायची आहे आणि ती माहिती इकडे येणार आहे. तर त्यासाठी 2 दिवसाचा कालावधी लागणार आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26साठी सरल युडायस प्लस इंटिग्रेटेड पोर्टलची माहिती मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, गट शिक्षण अधिकारी, जिल्हा शिक्षण अधिकारी लॉग इनकरिता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
11वी 12वीच्या संच मान्यतेसाठी विद्यार्थीनिहाय व अनुदानाचा प्रकार नोंदवण्याची सुविधा मुख्याध्यापक स्तरावर उपलब्ध आहे. युडायस प्लसमध्ये शाखेची नोंद नसल्यास विद्यार्थीनिहाय विषय भरता येणार नाही. अत्यंत महत्त्वाचे वरचे वर्ग आहे त्यांच्यासाठी असणार आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25पर्यंत माहिती पाहण्याची डावीकडील ओल्ड स्टुडंट पोर्टल लिंकवर क्लिक करावे. तर मित्रांनो, मागच्या वर्षी जर माहिती आपल्याला बघायची असेल तर तिथे बाजूला एक टॅब असणार आहे ओल्ड स्टुडंट पोर्टल म्हणून, त्यावर आपल्याला क्लिक करून ती माहिती बघता येणार आहे. त्यानंतर सरल पोर्टलवर माहिती न दिसल्यास ती माहिती प्रथम युडायस प्लसमध्ये अद्ययावत करावी, त्यानंतरच ती सरल पोर्टलवर परावर्तित होईल. तर सगळ्यात महत्त्वाचं हे असणार आहे मित्रांनो, जी काय माहिती आपल्याला भरायची आहे विद्यार्थ्याच्या संदर्भात ती माहिती आपल्याला संपूर्ण युडायस प्लसच्या स्टुडंट पोर्टलवर भरायची आहे आणि तीच माहिती इकडे येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाच्या काही सूचना इथे आलेल्या आहे मित्रांनो. सरल हे जे इंटिग्रेटेड सरल स्टुडंट पोर्टल आहे अत्यंत महत्त्वाचं पोर्टल असून या पोर्टलचे बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे आणि या पोर्टलवर वेळोवेळी नवीन सूचना येत असतात, त्यासुद्धा जाणून घेणे आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. तर अत्यंत महत्त्वाच्या सूचना आपण इथे जाणून घेतलेल्या आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.